तुम्ही ना कधी विचार केला आहे का, लहान मुलांच्या आणि मोठ्याच्या आवडतीचे गुलगुले इतक्या सोप्या पद्धतीनं घरच्या घरी कसे बनवता येतील? आज मी तुम्हाला दाखवणार आहे पारंपरिक आणि चविष्ट असे गुलगुलेची रेसिपी, जे तुम्ही एकदा करी पासान तर परत परत करसान. चला मग सुरू करू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सर्वात पहिले एक मोठं भांडं घेऊ, त्याच्यामध्ये आपण एक वाटी गूळ टाकू. गूळ चांगला बारीक कापी घेतला आहे. त्याच्यामध्ये एक गरम पाणी टाकू. गरम पाणी टाकलं म्हणजे गूळ लवकर पातळ होईल. आता आपण असं चम्मचनं हलवी घेऊ म्हणजे गूळ लवकर पातळ होई जाईल. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. गूळ पातळ झाला आहे. आता आपण हे पाणी चाळणीनं गाई घेऊ. गुळामध्ये कसं कचरा विचरा असू शकतं ते सगळं निघी जाईल. पहा, असं थोडंसं कचरा विचरा असलं ते सर्व निघी जातं गायलं की. आता आपण या गुळाच्या पाण्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकू, अर्धी वाटी बारीक रवा टाकून हे चांगलं कालवी घेऊ. गुळाच्या पाण्यामध्ये आपण असं एकसारखं कालवत राहायचं, याच्यामध्ये गाठी नाही पडल्या पाहिजे. पहा, आता आपण हे मस्त कालवी घेतलं आहे. आता आपण 2 चमचे सफेद तिया, 1 चमचा वेलची पावडर, अर्धा चमचा सोंठ पावडर आणि चिमूटभर मीठ टाकू. कोणत्या बी गोड पदार्थात चिमूटभर मीठ टाकलं म्हणजे त्याचा स्वाद अजून चांगला लागतो. आता हे असं मस्त आपण परत कालवी घेऊ. हा गोल जेवढा चांगला होईल तेवढे गुलगुले चांगले बनतील, त्याच्यामध्ये गाठी झाल्या नाही पाहिजे. आता आपण हे 15 मिनिट झाकी ठेवू, म्हणजे आपण याच्यात रवा टाकला आणि तो चांगला फुली जाईल. तर 15 मिनिट झाले. आता आपण या गोलमध्ये 1 चमचा बेकिंग पावडर टाकी घेऊ. जर तुमच्याकडे बेकिंग पावडर नसली तर तुम्ही अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचा. आता आपण एकच दिशामध्ये असं चांगलं फेटी घेऊ, असं एकसारखं चांगलं फेटी घ्यायचं म्हणजे गुलगुले मस्त होता. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. आता आपण पाण्याचा हात घेऊ आणि मिश्रणाचा छोटा छोटा गोळा घिसून आपण गुलगुले टाकी घेऊ. असं हाताला थोडं थोडं पाणी लावत जायचं आणि आपल्याला पाहिजे त्या आकारात गुलगुले टाकत जायचे. गुलगुले जास्त मोठे नाही छोटे नाही असे गुलगुले आपण बनवून घेऊ. गुलगुले तळताना गॅस थोडा कमीच ठेवायचा, म्हणजे गुलगुले चांगले तळाता. मोठा गॅस असला म्हणजे कसे वरतून तळाई जाता बळी जाताना मध्ये कच्चे राहता. पहा, आता आपण हे गुलगुले पलटे घेऊ. असे तुम्ही माझ्या पद्धतीने गुलगुले करसाल तर मस्त गुलगुले होतील. जर आपलं काही गोड खायची इच्छा झाली तर आपण हे असे गुलगुले बनवून खाऊ शकतो घरच्या घरी स्वस्तात मस्त. पहा कसे मस्त गोल टमटमीत फुगेल असे गुलगुले झाले आहे. असे हे गुलगुले करायला लय सोपे आहे, खायला तर आहेच मस्त. अशी हे गुलगुल्याची पारंपरिक रेसिपी कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता अशाच प्रकारे मी सर्व गुलगुले बनवून घेते. ही रेसिपी करायला सोपी आहे आणि घरातल्या लोकांना लहानपासून मोठ्याला सर्वांना आवडते अशी आहे. असे हे गुलगुले तुम्ही नक्की बनवी पान, मला सांगा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी.
चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.